लार्ज कॅप स्टॉक्समधली गुंतवणूक म्हणजे शेअर मार्केटमधली सुरक्षित गुंतवणूक धरली जाते. या प्रकारच्या शेअर्समध्ये अस्थिरता म्हणजे व्हॉलॅटिलिटी कमी असते, त्यामुळे त्या शेअर्सच्या किमती सारख्या कमी किंवा जास्त होत नाहीत, तर एका ठराविक गतीनं वाढत असतात आणि गुंतवणूकदारालाही परतावा चांगला आणि नियमित देतात. मंडळी, शेअर मार्केटमध्ये कंपन्यांचं तीन प्रमुख प्रकारात वर्गीकरण केलं जातं: large cap company, mid cap company आणि स्मॉल कॅप कंपनी. आज आपण लार्ज कॅप कंपनी या प्रकाराची माहिती घेणार आहोत. पण लार्ज कॅप कंपनी म्हणजे नेमकं असतं काय? लार्ज कॅप स्टॉक या शब्दाची जर फोड केली तर लार्ज म्हणजे मोठं, कॅप म्हणजे कॅपिटल किंवा भांडवल आणि स्टॉक म्हणजे शेअर्स किंवा कंपनी. थोडक्यात मोठं भांडवल असलेल्या कंपन्यांचे शेअर्स म्हणजे लार्ज कॅप स्टॉक्स असं म्हणता येईल. ज्या कंपनीचं भांडवल साधारणपणे 20,000 कोटींपेक्षा जास्त असेल ती कंपनी लार्ज कॅप स्टॉक्समध्ये समाविष्ट केली जाते. Large cap shares blue chip shares म्हणून सुद्धा ओळखले जातात. अशा कंपन्यांकडे भांडवल खूप मोठ्या प्रमाणावर असतं, ज्यांना बाजारात खूप प्रतिष्ठा मिळते, ज्यांची आर्थिक स्थिती भक्कम असते आणि ज्यांना व्यवसायात अनेक वर्ष सलग फायदा मिळत असतो. त्यामुळे बाजारात तसंच काही मोठं कारण घडलं तरच अशा कंपन्यांच्या शेअर्सचे भाव कोसळतात. उदाहरणार्थ 2008मध्ये आलेली जागतिक मंदी, 2020मध्ये कोरोनामुळे निर्माण झालेली स्थिती किंवा कंपनीच्या काही अंतर्गत कारणांनी लार्ज कॅप स्टॉक्सच्या किमतीवर परिणाम होतो. पण लार्ज कॅप कंपनीमध्ये गुंतवणूक केल्यामुळे गुंतवणूकदाराला काय मिळतं? लार्ज कॅप कंपनीमध्ये गुंतवणूक केल्यामुळे गुंतवणूकदाराला शेअर्समधून मिळणारे बरेचसे फायदे मिळतात. उदाहरणार्थ शेअर्स खरेदी केल्यावर किंमत वाढल्यामुळे फायदा होतो, दरवर्षी डिव्हिडंड मिळतो, कधीकधी बोनससुद्धा मिळतो. या व्यतिरिक्त सगळ्यात जास्त महत्त्वाचं म्हणजे एक प्रकारची सुरक्षितता मिळते, जी शेअर मार्केटमध्ये फार कमी बघायला मिळते. कारण लार्ज कॅप कंपन्यांच्या शेअर्सचे भाव तुलनेनं स्थिर असतात, त्यामध्ये चढ उतार कमी असतो आणि जरी काही कारणांनी शेअर्सचे भाव गडगडले तरी ते लगेचच पुन्हा पूर्वस्थितीत येतात, कारण ते फंडामेंटली खूप स्ट्रॉंग असतात. तसंच डिव्हिडंड, बोनस आणि इतर प्रकारच्या लाभांमुळे अशा कंपन्यांच्या शेअर होल्डर्सना शेअर मार्केटमधील कंपाऊंडिंगचा सुद्धा लाभ मिळतो. लार्ज कॅप कंपन्यांच्या शेअर्सचे भाव स्मॉल कॅप कंपन्यांच्या शेअर्सप्रमाणे तेजीने वाढत नाहीत, पण कोसळत्या मार्केटमध्ये ते त्यांच्यापेक्षा जास्त स्थिर असतात. मंडळी, भारतीय शेअर मार्केटमध्ये अनेक चांगले लार्ज कॅप स्टॉक्स आहेत आणि यातलेच आघाडीचे 30 स्टॉक्स निवडून त्यांच्या शेअर मार्केटमधील कामगिरीवर सेन्सेक्स या निर्देशांकाची दिशा ठरवली जाते. तसंच निफ्टी 50मध्ये असेच आघाडीचे 50 स्टॉक्स असतात आणि त्यांच्या शेअर मार्केटमधील कामगिरीवर निफ्टी 50 या निर्देशांकाची स्थिती ठरवली जाते. सेन्सेक्स निर्देशांकामध्ये Reliance Industries, TCS, Infosys, SBI, ITC, Asian Paints यासारखे 30 शेअर्स समाविष्ट होतात. निफ्टी 50मध्ये सुद्धा हेच शेअर समाविष्ट होतात.
असेच प्रत्येक क्षेत्राचे वेगवेगळे निर्देशांक असतात. उदाहरणार्थ बँक निफ्टी, ज्यामध्ये बँकिंग क्षेत्रातले आघाडीचे शेअर्स असतात. निफ्टी IT, ज्यामध्ये इन्फॉर्मेशन अँड टेक्नॉलॉजी क्षेत्रातले आघाडीचे शेअर्स असतात. आता आपण बघूया लार्ज कॅप स्टॉक्समध्ये गुंतवणूक करण्याचे फायदे. पहिला फायदा म्हणजे लार्ज कॅप शेअर्स तुमच्या गुंतवणूक पोर्टफोलिओला स्थिरता देतात. लार्ज कॅप स्टॉक्स मंदीच्या काळात सुद्धा बरेच प्रमाणात स्थिर राहतात. त्यामुळे बाजारातील घसरणीच्या काळात तुमच्या पोर्टफोलिओमधील इतर शेअर्समधून तुम्हाला होणारं नुकसान ते काही प्रमाणात संतुलित करू शकतात. तसंच अशा कंपन्या दिवाळखोरीत किंवा बुडीत जाण्याची शक्यता जवळपास नसते. त्यामुळे खात्रीशीर गुंतवणूक म्हणून त्यात गुंतवणूक करता येते. दुसरा फायदा म्हणजे नियमित उत्पन्न देतात. लार्ज कॅप शेअर्समधून डिव्हिडंडद्वारे नियमित उत्पन्न मिळत राहतं. त्यामुळे अशा शेअर्समधून लगेच मोठा नफा मिळत नसला तरी दरवर्षी काही प्रमाणात उत्पन्न नियमितपणे मिळत राहतं, जे शेअर्सच्या भावाचं ॲव्हरेजिंग करतं. दीर्घकालीन गुंतवणुकीचे फायदे. लार्ज कॅप शेअर्स दीर्घकालीन गुंतवणुकीसाठी चांगले असतात, कारण त्यात चांगली आणि खात्रीशीर वाढ होऊ शकते. तसंच त्यातून गुंतवणूकदाराला शेअर्समधून मिळणारे बरेचसे फायदे मिळतात. उदाहरणार्थ डिव्हिडंड मिळतो, बोनस मिळतो इत्यादी प्रकारचे फायदे मिळतात, ज्यामुळे शेअर्समधला कंपाऊंडिंगचा फायदा मिळतो. लिक्विडिटी. लार्ज कॅप शेअर्स खरेदी करणाऱ्यांची संख्या खूप मोठी असते. त्यामुळे अशा शेअर्समध्ये खरेदी आणि विक्री अगदी सहजपणे करता येते, कारण अशा शेअर्सना खरेदीदार किंवा विक्री करणारे लोक लगेच मिळतात. मिड कॅप किंवा स्मॉल कॅपमध्ये ही शक्यता तुलनेनं कमी असते. तर हे होते लार्ज कॅप स्टॉक्सचे फायदे. आता बघूया लार्ज कॅप स्टॉक्सचे तोटे किंवा दोष. लार्ज कॅप शेअर्समध्ये गुंतवणूक करण्याचे दोन प्रमुख तोटे आहेत. पहिला तोटा आहे, लार्ज कॅप शेअर्सच्या किमती मिड कॅप आणि स्मॉल कॅपच्या तुलनेत कमी वेगाने वाढतात. त्यामुळे कमी कालावधीत खूप जास्त परतावा देऊ शकत नाहीत. पण जरी मिड कॅप आणि स्मॉल कॅप शेअर्सच्या किमती वेगाने वाढत असल्या तरी त्याच वेगाने त्या कमीसुद्धा होतात. तसंच अशा कंपन्या फंडामेंटली भक्कम असतीलच असं नाही. त्यामुळे मिड कॅप आणि स्मॉल कॅप शेअर्स गुंतवणुकीत लार्ज कॅप शेअर्स एवढी सुरक्षितता देऊ शकत नाहीत. दुसरा तोटा आहे, लार्ज कॅप शेअर्सच्या किमती जास्त असतात. त्यामुळे कमी बजेट असणाऱ्या गुंतवणूकदारांना ते घेणं परवडत नाही. पण हे सुद्धा 100% खरं नाही. लार्ज कॅपमधील काही कंपन्यांचे शेअर्स अजूनही थोडेफार आवाक्यात आहेत, जे 200 ते 500 रुपयादरम्यान खरेदी करता येतील. म्हणून तुम्ही शेअर मार्केटमध्ये नवीनच गुंतवणूक करणार असाल तर लार्ज कॅप स्टॉक्समध्ये खरेदी करणं हा एक चांगला पर्याय ठरू शकतो. मात्र शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करताना कुठल्याही कंपनीची व्यवस्थित माहिती घेऊनच खरेदी करावी. त्यासाठी कंपनीचं फंडामेंटल ॲनालिसिस किंवा मूलभूत विश्लेषण करावं लागतं, जे आपल्याला कंपनीची संपूर्ण माहिती देतं. तर मंडळी, ही होती लार्ज कॅप स्टॉक्सची माहिती. ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर कृपया व्हिडिओला लाईक आणि शेअर करा, चॅनेल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि ऑल नोटिफिकेशन पर्याय निवडा. धन्यवाद.